तर पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर पीक विमा वाटप ज्या सुरू झालेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला Live प्रूफ दाखवणार आहे की कोणत्या पिकासाठी किती जी काही पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, तर त्याचा Live प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर त्यामध्ये या जिल्ह्याच्या मध्ये वाटप जे आता सुरू झालेलं आहे, तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणते शेतकरी यामध्ये पात्र राहणार आहेत, त्यानंतर पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर काल जे आहे 3 पिकाचा इथं पीक विमा आपल्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर त्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता DBTच्या माध्यमातून जे काही पेमेंट इथं आलेले आहेत, तर 8,089 रुपये. तर हे जे आहे कापसाचा जो काही पीक विमा आहे, तर असे 3 अमाऊंट जमा झालेले आहेत. तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचा समावेश आहे. तर दुसरी जी अमाऊंट आहे, तर इथं तुरीची जी काही अमाऊंट आहे इथं जमा झालेली आहे. तर क्षेत्र जास्ती असल्यामुळे इथं जे काही तुम्ही बघू शकता 4,158 रुपये. त्यानंतर इथं जे काही इथं सोयाबीनचा पीक विमा जमा झालेला आहे, तर असा मिळून जे काही पीक विमा इथं 17-18 हजारापर्यंत जे काही जमा झालेला आहेत, तर 3 पिकाचा, तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर अशा पिकांचा समावेश आहे. तर इथे तुम्ही डेटसुद्धा बघू शकता कोणत्या तारखेला DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची जी काही रक्कम आहे तिथं जमा झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये Live प्रूफ पाहणार आहेत, तर कोणत्या जिल्ह्यात वाटप ज्या झालेलं आहेत, त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झाले की नाही ते सुद्धा चेक करू शकता. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही पीक विमा टाकायचा आहे. पीक विमा टाकल्यानंतर पहिली जी लिंक येईल पीक विम्याची, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर या ऑफिशियल पेजवरून सुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तर फार्मर कॉर्नर यावरती ज्या क्लिक करायचं आहे, इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर एक OTP येईल. OTP टाकल्यानंतर तुम्ही तो चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यामध्ये टोटल क्लेम किती जमा झालेला आहे. त्यानंतर इथं आपण जे आहे कोणत्या जिल्ह्यात किती, आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा इथं मिळणार आहे ते सुद्धा तुम्ही या पोर्टलवरून चेक करू शकता. तर इथं आल्यानंतर जे आहे इथं आपल्याला भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं बघायला मिळतील. इथं डॅशबोर्डचं एक ऑप्शन आहे, या डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं चेक करू शकता तर कोणते जिल्हे आहेत. तर त्यामध्ये तर आपलं जे काही स्टेट आहे पहिले स्टेट सिलेक्ट करून घेऊया. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये जे काही आता पीक विमा जमा झालेला आहे, तर तुम्ही किती फार्मर्स आहे, किती निधी आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे व वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर कॅटेगरीनुसार सुद्धा तुम्ही इथून बघू शकता किती क्षेत्र आलेलं आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर यामध्ये जे काही जिल्हा आहे तर यामध्ये अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, त्यानंतर भंडारा, त्यानंतर चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, गोंदिया, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आलेले आहे की आमच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नाही. तर तुम्ही घरबसल्या तुमचं जे काही स्टेटस आहे चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून सुद्धा पीक विमा मिळवू शकता. तर अशाच प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला की नाही व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. तर मी तुम्हाला Live प्रूफ दाखवलेला आहे की जे की SMS DBTच्या माध्यमातून आलेले आहे. तर कालच जे काही अमाऊंट आहे ते रात्री 9, 9:30 वाजता जमा झालेली आहेत व तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. Thank you.